जोपर्यंत तुम्ही तुमच्या मागच्या चुका कमी करणार नाही तोपर्यंत तुमचा स्कोअर बिलकुल वाढणार नाही. आणि आपण बघितलं की जवळपास आपले जे स्कोअर, आपल्या ज्या चुका व्हायल्यात त्या फक्त आणि फक्त चुकून चुकलेले प्रश्न चुकायले, तर नवीन प्रश्न आपल्यासाठी राहिलेले नाही. प्रत्येक प्रश्न आपल्याला एकदा ना एकदा भेटून गेलेला आहे, है का नाही? ओळख आहे ना प्रत्येक प्रश्नाची? आता तुमच्या जवळपास 200-250 टेस्ट झाल्यात आतापर्यंत. 250 पेपर म्हणल्यावर 250 गुणिले 25 8 200 प्रश्न व्हायले ते. एवढे प्रश्न सोडवले तुम्ही तर त्या प्रश्नामधूनच प्रश्न येत असते. आणि नवोदयला लागणारा जो मुलगा असतो तो काही 4 हात 10 तोंड असलेला रावण बिवण नसते, काय नाही, तुमच्यासारखाच मुलगा आहे ना. फक्त काय, जो जास्त प्रश्न अटेम्प्ट करतो, म्हणजे जो सगळ्यात जास्त प्रश्न सोडवतो, नुसतं सोडूनही फायदा नाही. जे बरोबर आले ते बरोबर आले, पण जे चुकलेत त्याच्यातून तो शिकतो आणि त्यानंतर तो प्रश्न त्याचा कधी चुकत नाही, ते नवोदय पात्र होतात. त्याच्या पलीकडे कोणी नवोदय पात्र होते का? एक चाबीचा दुर्गा आहे, किती? 20,000 चाब्यांचा दुर्गा आहे. आणि 20,000 चाब्यांपैकी 80 चाब्या आहेत, 80 कुलपायच्या, 80 रूमा आहेत. आणि त्या 80 रूमा तुम्हाला खोलायच्या आहेत. तर त्या 20,000 पैकीच तुम्हाला काय करायचं आहे, त्या चाबीच्या दुर्ग्यापैकी एक एक चाबी लावून बघायची ना, बरोबर आहे का नाही? मग त्यावेळेस तुम्हाला त्याच्यावरची कंपनी बघावं लागल, त्याच्यावर कोड असते ते बघावं लागल, चाबी मोठी बसती का लहान बसती ते बघावं लागल. आणि त्यानुसार तुम्हाला मग चारीकडून विचार केल्यावर त्या लॉकची चाबी तुम्हाला सापडेल. एवढ्या चाब्या आहेत की तुम्ही त्याच्यापैकी कोणतीही चाबी जर डोकं लावून वापरली तर तुम्हाला दिलेल्या वेळेमध्ये ते 80 ला 80 कुलप उघडतात. उघडतात का नाही? उघडतात का नाही? आवाज कमी आला. उघडतात की नाही? मग आज चुका होतात का? चुकून प्रश्न चुकतात का? नवीन आलेले 100 चुकू द्या 80 पैकी. तुम्हाला जर 80 पैकी 100 पैकी 80 पैकी 100 जरी प्रश्न आले, कोणते नवीन येतात का? मग 80 पैकी 100 किती येतात प्रश्न? नवीन किती येतात? नवीन प्रश्न किती येतात? का शून्य येतात? कारण तुम्ही तेवढे कमी लोक म्हणायचं. प्रॅक्टिस झाली नाही का तेवढी? चुकून चुकतात का प्रश्न? नवीन आलेले चुकू द्या, चुकले तर काही प्रॉब्लेम नाही. किती येतात नवीन? मग चुकणार किती? मार्क किती पडतात? मला वाटलं कुठे शून्य म्हणता येईल. पुन्हा एकदा सांगा, चुकून किती चुकतात? नवीन किती चुकतात? विचार कसा करायचा आहे? चारी बाजूने विचार करायचा. पुन्हा इथं आल्यावर पुन्हा म्हणू नका सर चुकून चुकले 4, चुकून चुकले 7, चुकून चुकले. हा, तसं कोणी असं सांगा, चुकलं कोण भुकलं. हा, खूप जण दिसाय तसे माहिती का नाही तसं? हा, त्याच्यामुळं चारी बाजूनं बघायचंय कोणता दरवाजा खरा आहे कोणता खोटा आहे, नाही का नाही? त्या 4.4 4 दरवाजे, त्या चारीपैकी एका दरवाजात खजाना आहे, ते दरवाजा विचार करून खोलायचा आहे. डबल चान्स मिळते का आपल्याला? नाही. आलं लक्षात? चुकून चुकतात का? चुकतात का? सगळ्याला बेस्ट ऑफ लक. चांगला पेपर सोडवायचा आहे. मध्ये बघायचं का? हा, मी कुठे राहत होतो, कुठे खेळत होतो, कुठे शिकत होतो, आमचे क्लासरूम, हा, कुठे जेवण भेटत होतं आम्हाला, कुठे 8 8 12 12 पापड खात होतो आम्ही. हा, बघायचं का नाही? चालते. आणि जो ज्यावेळेस आपण आपलं 100% देतो ना, त्यावेळेस देव सुद्धा आपल्याला कमी पडू देत नाही. कळलं का? तुम्ही जर तुमचा 100% प्रयत्न केला तर तुम्हालाही मार्ग सापडते. चालते का नाही? नक्की.